17 आणि 18 जुलैला वाघोडी क्षेत्राच्या भागात सतत 2 दिवस पाऊस पडल्यामुळे धरणाचे चारही दरवाजे उघडे केले आणि तसे इशारे सुद्धा तहसीलदार, उपविभागीय अधिकारी, पोलीस स्टेशन यांनी दिले होते. तदनंतर उमरी पुलावर पाण्याने वाहून आलेला कचरा काढण्यासाठी JCB प्रशासनाने पाठवली असता उमरी येथील एक इसम गजानन स्वर्ग वय वर्षे 39 असून त्याचा पाय घसरून नदीच्या पाण्यात पडल्यामुळे तो वाहून गेला. इसमाच्या कुटुंबियात पत्नी आणि एक मुलगा असून त्यांच्या कुटुंबावर दुःखाचे डोंगर कोसळले आहे. उमरी येथील पोलीस पाटील यांना माहिती मिळताच ठाणेदार सचिन इंगळे यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस कॉन्स्टेबल चंदू खंडार, नागोराव जवळकर, उमेश नागदिवे घटनास्थळी पोहोचून तहसीलदार योगेश देशमुख राष्ट्रीय आपत्ती व्यवस्थापनाला माहिती देताच ती टीम घटनास्थळावर पोहोचली. तसेच अपघातात वाहून गेलेल्या इस्माच्या कुटुंबियास शासनाकडून मदत मिळावी अशी उमरी येथील नागरिकांची मागणी आहे.
शहानूर नदीपात्रात गजानन साहेबराव स्वर्गे वय 39 वर्षे हा इसम नदीपात्रात वाहून गेल्याची माहिती मिळाली. पूर्ण आम्ही तत्काळ घटनास्थळी हजर आलो. तसेच माननीय तहसीलदार साहेब यांना माहिती दिली असता त्यांनी NDRFची टीम इथे पाचारण केलेली आहे. टीम इथे पोहोचत आहे, तरी त्याचा शोध सुरू आहे.
रवींद्र वानखडे, Vidarbha news, ANJANGAON SURJI.